श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेषमध्ये आपलं स्वागत. श्रोते हो, 15 जानेवारी 1875मध्ये स्थापन झालेल्या IMD अर्थात भारतीय हवामानशास्त्र विभागाला 15 जानेवारी 2025 रोजी 150 वर्ष पूर्ण होत आहेत. ब्रिटिश काळात स्थापन झालेल्या या विभागानं आता आधुनिक तंत्रज्ञानाची कास धरली आहे. अनेक स्थित्यंतरं पाहत भारतीय उपखंडातल्या हवामानाच्या घटनांचं निरीक्षण करून वैज्ञानिक अंदाज वर्तवण्याचं काम भारतीय हवामानशास्त्र विभाग नेटानं करत आहे. हवामानशास्त्र विभागाच्या 150 वर्षांच्या गौरवशाली प्रवासाचा आढावा आज आपण घेणार आहोत. श्रोते हो, आपल्या दैनंदिन जीवनात हवामानाचा अंदाज किती महत्त्वाचा आहे याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? घरातून बाहेर पडताना अगदी ऊन, वारा, पाऊस याचा अंदाज आपण घेतो. याची निरीक्षणं घेऊन त्यांच्या नोंदी ठेवणं, त्याचा अभ्यास आणि संशोधन करणं हे हवामानशास्त्र विभागाचं प्रमुख कार्य. ढगांची निर्मिती, पावसाचा प्रवास, पर्जन्यमानाच्या प्रक्रिया, पावसाचं वैज्ञानिक मोजमाप याच्या नोंदी करणारे अनेक दाखले आपल्या उपनिषदांमध्येही नमूद आहेत. 17व्या आणि 18व्या शतकात ब्रिटिशांनी देशाच्या विविध भागात वेधशाळा स्थापन करून हवामानशास्त्र विभागाची उभारणी केली. आता आधुनिक काळात तंत्रज्ञानाचा विकास होत असताना हवामानशास्त्र विभागही या बदलांना सामावून घेत आहे. केवळ हवामानशास्त्र विभागाचाच हा प्रवास आहे असं नाही, तर आधुनिक विज्ञान तंत्रज्ञानाचा हा गौरवशाली प्रवास आहे असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे.
आज हम भारतीय मौसम विभाग आईएमडी के 150 वर्ष सेलिब्रेट कर रहे हैं. आईएमडी के ये 150 वर्ष ये केवल भारतीय मौसम विभाग की यात्रा है ऐसा नहीं है. ये हमारे भारत में आधुनिक साइंस और टेक्नोलॉजी की भी एक गौरवशाली यात्रा है. आईएमडी ने इन 150 वर्षों में न केवल करोड़ों भारतीयों की सेवा की है, बल्कि भारत की वैज्ञानिक यात्रा का भी प्रतीक बना है. इन उपलब्धियों पर आज डाक टिकट और विशेष कॉइन भी रिलीज किया गया है.
2047 में जब देश आजादी के 100 साल मनाएगा, तब भारतीय मौसम विभाग का स्वरूप क्या होगा, इसके लिए विजन डॉक्यूमेंट भी जारी हुआ है। मैं आप सभी को और सभी देशवासियों को इस गौरवपूर्ण अवसर के लिए अनेक अनेक शुभकामनाएं देता हूं।
श्रोते हो, कोणत्याही देशाच्या वैज्ञानिक संस्थांची प्रगती ही विज्ञानाबद्दल त्या किती जागरूक आहेत हे दाखवते. वैज्ञानिक संस्थांमध्ये संशोधन आणि नूतनीकरण करणं हे नव्या भारताच्या स्वभावाचा भाग झाले आहे. म्हणूनच गेल्या 10 वर्षात भारतीय हवामानशास्त्र विभागाचं आधुनिक विस्तारीकरण झालं आहे, असंही प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सांगितलं.
साथियों, किसी भी देश के वैज्ञानिक संस्थानों की प्रगति साइंस के प्रति उसकी जागरूकता को दिखाती है। वैज्ञानिक संस्थाओं में रिसर्च और इनोवेशन नए भारत के टेम्परामेंट का हिस्सा है। इसलिए पिछले 10 वर्षों में आईएमडी के इंफ्रास्ट्रक्चर और टेक्नोलॉजी का भी अभूतपूर्व विस्तार हुआ है। Doppler weather radar, automatic weather stations, runway weather monitoring systems, district wise rainfall monitoring stations, ऐसे अनेक आधुनिक इंफ्रास्ट्रक्चर की संख्या में कई गुना का इजाफा हुआ है। इन्हें अपग्रेड भी किया गया है। और अभी डॉक्टर जितेंद्र सिंह जी ने आंकड़ों में भी आपको बताया कि पहले कहां थे, आज कहां पहुंचे हैं। मौसम विज्ञान को भारत की स्पेस टेक्नोलॉजी और डिजिटल टेक्नोलॉजी का भी पूरा फायदा मिल रहा है। आज देश के पास अंटार्कटिका में मैत्री और भारती नाम के 2 मीटियोरोलॉजिकल ऑब्जर्वेटरीज है। पिछले वर्ष अर्क और अरुणिका सुपर कंप्यूटर शुरू किए गए हैं। इससे मौसम विभाग की विश्वसनीयता भी पहले से कहीं ज्यादा बढ़ी है। भविष्य में भारत मौसम की हर परिस्थिति के लिए तैयार रहे, भारत एक क्लाइमेट स्मार्ट राष्ट्र बने, इसके लिए हमने मिशन मौसम भी लॉन्च किया है। मिशन मौसम सस्टेनेबल फ्यूचर और फ्यूचर रेडीनेस को लेकर भारत की प्रतिबद्धता का भी प्रतीक है। साथियों, साइंस की प्रासंगिकता केवल नई ऊंचाइयों को छूने में नहीं है। विज्ञान तभी प्रासंगिक होता है जब वो सामान्य से सामान्य मानवी के जीवन का और उसके जीवन में बेहतरी का, ईज ऑफ लिविंग का माध्यम बने। भारत का मौसम विभाग इसी कसौटी पर आगे है। मौसम की जानकारी सटीक हो और वो हर व्यक्ति तक पहुंचे भी, भारत में इसके लिए आईएमडी ने विशेष अभियान चलाए। अर्ली वार्निंग फॉर ऑल सुविधा की पहुंच आज देश की 90% से ज्यादा आबादी तक हो रही है। कोई भी व्यक्ति किसी भी समय पिछले 10 दिन और आने वाले 10 दिन के मौसम की जानकारी ले सकता है। मौसम से जुड़ी भविष्यवाणी सीधे व्हाट्सएप पर भी पहुंच जाती है। हमने मेघदूत मोबाइल ऐप जैसी सेवाएं लॉन्च की, जहां देश की सभी स्थानीय भाषाओं में जानकारी उपलब्ध होती है। आप इसका असर देखिए, 10 साल पहले तक देश के केवल 10% किसान और पशुपालक मौसम संबंधी सुझावों का इस्तेमाल कर पाते थे। आज ये संख्या 50% से ज्यादा हो गई है। यहां तक कि बिजली गिरने जैसी चेतावनी भी लोगों को मोबाइल पर मिलनी संभव हुई है। पहले देश के लाखों समुद्री मछुआरे जब समंदर में जाते थे तो उनके परिवारजनों की चिंता हमेशा बढ़ी रहती थी, अनहोनी की आशंका बनी रहती थी। लेकिन अब आईएमडी के सहयोग से मछुआरों को भी समय रहते चेतावनी मिल जाती है। इन रियल टाइम अपडेट से लोगों की सुरक्षा भी हो रही है, साथ ही एग्रीकल्चर और ब्लू इकोनॉमी जैसे सेक्टर्स को ताकत भी मिल रही है।
श्रोते हो, आधुनिकीकरणामुळे वादळी वारे, मुसळधार पाऊस, चक्रीवादळं अशा नैसर्गिक आपत्तींची अचूक माहिती मिळू लागली आहे. आता तर हवामानाचा अंदाज वर्तवण्यासाठी AI म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापरही केला जाणार आहे. त्यामुळे सामान्य नागरिक, शेतकरी आणि मच्छीमारांना अचूक माहिती मिळू शकणार आहे. याबाबत अधिक माहिती देत आहेत MUMBAI हवामान केंद्र प्रमुख सुनील कांबळे.
आज भारत हवामान विभाग हे 150 वर्ष सेलिब्रेट करतं. 150 वर्ष सेलिब्रेटचा मिनिंग आहे की आपण 150 वर्षापूर्वी आपण हवामानाच्या सेवा द्यायला सुरुवात केल्या. त्यावेळेस जर आपण बघाल की जस्ट इव्हन 50 वर्षापूर्वी जर आपण बघाल तर हे सायक्लॉन आल्यानंतर हजारो लोकांचा म्हणजे जीव जायचा. पण आता टेक्नॉलॉजी इतकी प्रगत झाली. आता जर आपण लेटेस्ट सायक्लॉन वगैरे बघाल तर सायक्लॉनमध्ये जीवितहानी ही 0% झालेली आहे. आणि ही इतर देशापेक्षा आपली सायक्लॉन प्रिडिक्शन जे आहे भारताचं ते इतर देशांपेक्षा सुद्धा खूप प्रगत आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी, शेतीसाठी जो पूर्वानुमान, शेतकऱ्यांसाठी कुठल्या सीझनमध्ये किती पाऊस होणार आहे किंवा थंडरस्टॉर्म ॲक्टिव्हिटी कधी होणार आहे किंवा एक्स्ट्रीम हेवी रेनफॉल कधी होणार आहे, तसंच पूर्ण सीझनमध्ये पावसाचं प्रमाण नॉर्मल राहील किंवा कमी प्रमाणात होईल याची पूर्व सूचना हवामान खातं पूर्ण रिसर्च करून आपल्या शेतकऱ्यां बांधवांसाठी हे देत असतं. आणि शेतकऱ्यांसाठी स्पेशली आपल्याकडे आता 3 ॲप्स आहेत. स्पेशली एक आता आपण मागच्या वर्षी 2024 ज्यावेळेस कर्टन रेजिंग प्रोग्राम होता त्यावेळेस आपण एक मौसम ॲप आपण लॉन्च केलेला आहे. तर त्या मौसम ॲपमध्ये जे मेघदूत ॲपमध्ये जी इन्फॉर्मेशन मिळते ती पण आपण या मौसममध्ये घेतलेली आहे. आणि हे मौसम ॲप असा आहे, आपण कुठेही असा, कुठलाही छोट्या तालुक्यात असा, डिस्ट्रिक्टमध्ये असा, तुम्हाला त्याच ठिकाणचं येणाऱ्या पुढच्या 10 दिवसाचा हवामानाचा अंदाज आणि मागे 5-6 दिवस हवामान कसं होतं याची पूर्ण माहिती आपल्याला तिथून मिळू शकते. त्याचप्रमाणे शेतकरी त्याचा उपयोग करून येणाऱ्या पुढच्या 5 दिवसासाठी हवामान कसं राहणार आहे. आणि आमचं भारतीय हवामान खातं हे ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट बरोबर पण कनेक्ट असतं. ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटला हवामान खातं सांगतं की पुढच्या 8 दिवसामध्ये हवामान कसं राहणार आहे आणि त्याप्रमाणे शेतीसाठी शेतीविषयक कृषीविषयक सल्ला, कुठली प्रिकॉशन्स घ्यायला हवे, कुठले पीक घ्यायला हवे, आर्द्रतेचं प्रमाण किती राहील, सॉइल मॉइश्चर किती राहील, हे जी इन्फॉर्मेशन शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत आहे आणि शेतकऱ्यांना ह्याचा खूप उपयोग होत आहे. ही माहिती मिळाल्यामुळे जर सॉइल मॉइश्चर जास्त असेल तर शेतकरी विचारतात की सॉइल मॉइश्चर जास्त आहे तर आपल्याला जे पाण्याचं प्रमाण आहे ते थोडं कमी द्यायला पाहिजे. ज्यावेळेस मॉइश्चर कमी आहे, सॉइल मॉइश्चर कमी आहे, त्यावेळेस पाण्याचं प्रमाण वाढवावं लागेल. तर ह्याची पूर्ण सूचना हवामान खाते ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट बरोबर कोऑर्डिनेशन करून दर मंगळवारी आणि शुक्रवारी येणाऱ्या पुढच्या 5 दिवसासाठी डिस्ट्रिक्ट वाईज कृषी विषयक सल्ला देतात. त्याचप्रमाणे फिशरीजसाठी ज्यावेळेस सायक्लॉन येतं किंवा हाय विंड स्पीड समुद्रामध्ये असतो तर त्याची पूर्व चेतावणी आपण फिशरमॅनला देत असतो. याचं कारण आहे की फिशरमॅनना ही चेतावणी मिळाल्यानंतर ते त्यांची फिशिंग ऍक्टिव्हिटीज थोड्या पिरियडपर्यंत, जोपर्यंत चेतावणी आहे, वॉर्निंग आहे, तोपर्यंत स्टॉप करून ते आपले जास्तीत जास्त मासे मच्छीमार पकडण्यासाठी ह्या ज्या चेतावणी दिल्या जातात त्याचा उपयोग करून ते आपलं लाईफ सेव्ह करू शकतात किंवा जे येणारा डिस्टर्बन्स आहे त्याला अवॉइड करू शकतात. तसंच आपण एव्हिएशनसाठी दर अर्ध्या अर्ध्या तासांनी आपण प्रत्येक एअरपोर्टला हवामानाची माहिती देत असतो आणि त्या आधारावर कुठल्या साईडनी लँडिंग करायचं, कुठल्या साईडनी टेक ऑफ करायचं, समजा 25 डिग्री टेम्परेचर असलं तर फ्लाईटमध्ये किती फ्युएल घ्यायला हवं किंवा लोड किती घ्यायला हवं, रनवेची लेंथ किती असायला हवी, तर ह्या सर्व गोष्टी एव्हिएशनसाठी सुद्धा जे हवामान विभागातर्फे जी माहिती दिली असते ह्याच्यावर पूर्ण त्यांना फ्लाईट प्लॅनिंग करावं लागतं. एवढंच नाही, आपण जर बघाल की ज्यावेळेस आपण फ्लाय करत असताय एरोप्लेनमध्ये आणि ज्यावेळेस टर्ब्युलन्स पायलट डिक्लेअर करतात की तुमच्या सीटची पेटी बांधा आणि आपण थोडा खराब हवामान असल्यामुळे सीटची पेटी बांधतात किंवा आपण इकडे तिकडे फिरू नये, तर ही जी पूर्वसूचना ही हवामान खात्याने ऑलरेडी दिलेली असते की तुम्ही ज्या हाईटवर फ्लाय करणार आहे, ज्या अल्टिट्यूडवर फ्लाय करणार आहे, कुठल्या एरियामध्ये टर्ब्युलन्स आहे. जर खूपच स्ट्रॉंग किंवा सिव्हिअर टर्ब्युलन्स असेल तर पायलट्सना तिथून डायव्हर्शन घ्यावं लागतं. ते त्या एरियामधून ते फ्लाय नाही करत, तर असे कमीत कमी 200 किलोमीटरचं त्यांना डायव्हर्शन करून हे जे काही डिझास्टरस वेदर आहे त्याला अवॉइड करण्यासाठी सुद्धा इनपुट हवामान खातं हे 24/7 देत असतं.
श्रोते हो, भारतीय हवामानशास्त्र विभागाला समृद्ध इतिहास लाभला आहे. आगामी काळात हवामान विभाग आधुनिक तंत्रज्ञानाच्या साह्यानं ऊन, वारा, पाऊस या हवामान घटकांबद्दल अचूक माहिती देऊन सामान्य नागरिकांचं जीवन सुकर करण्याचा प्रयत्न करेल. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, समन्वय आणि लेखन मनीष कुलकर्णी आणि निवेदन रश्मी पाटकर.